तर फ्रेंड्स बघा, आता हे लिंबाचं लोणचं मी इथे बनवलेलं आहे. तर हे लिंबाचं लोणचं जे आहे त्यामध्ये एकही थेंब आपण तेल टाकलेलं नाही आहे आणि काही मसालासुद्धा टाकलेला नाही आहे. उपवासालासुद्धा तुम्ही हे लोणचं खाऊ शकतात. तर असं हे छान आपलं लोणचं इथे तयार झालेलं आहे. तर चला मग बघूया आपण हे लोणचं मी कसं बनवलं आहे ते. तर इथे घेतलेले हे मी अर्धा किलो आवळे. तर बघा, हे लिंबाची माझी साईज मोठी आहे म्हणून हे अर्धा किलो आहे, पण हे बघितल्यावर वाटत नाही की हे लिंबू अर्धा किलो आहे ते. पण हे अर्धा किलो लिंबू मी इथे घेतलेले आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे त्यांना. तर बघा, तुम्हाला जर खूप पिवळे लिंब मिळाले लोणच्यासाठी तर अतिशय उत्तम आहे, पण मला एकदम पिवळे लिंब मिळाले नाही म्हणून मी ह्या अशा लिंबाचं लोणचं तुम्हाला इथे करून दाखवते आहे. पण या लिंबाचं लोणचंसुद्धा खूप छान लागतं. तर बघा, आता हे लिंब धुवून झाल्यानंतर आपल्याला एका कोरड्या कपड्यामध्ये ते ठेवून पूर्ण कोरडे करून घ्यायचे आहे. पाणी त्या लिंबाला राहायला नको, त्यामुळे आपलं लोणचं हे खराब होऊ शकतं. तर बघा, आता हे खूप कोरडे लिंब मी करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला या लिंबाच्या अशा फोडी करायच्या आहे. तर तुम्ही दोन फोडी किंवा चार फोडी अशासुद्धा लिंबाच्या करू शकतात. हे तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही हे लिंबाचे काप करू शकतात. तर बघा, आता बाजारामध्ये लिंब खूप आलेले आहे. हिवाळ्याचे लिंब अतिशय स्वस्त पण असतात आणि खूप छान असे मोठे मोठे टप्पोरी लिंब हे बाजारामध्ये आता आलेले आहे. तर या दिवसांमध्ये जर आपण लिंबाचं लोणचं करून ठेवलं तर आपल्याला ते वर्षभर खायला उपयोगात येतं. तर बघा, आता इथे मी ह्या फोडी करते हे लिंबाच्या. आणि बघा, आता ह्या लिंबाच्या फोडी करताना आपण ह्या लिंबातील ज्या बी असतात तर त्या बी ह्या काढून टाकायच्या. जेवढ्या आपल्याला शक्य असतील तेवढ्या बी ह्या काढून घ्यायच्या. आणि आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला जाड मीठ. बारीक मीठ जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही तेही टाकू शकता. माझ्याकडे जाड मीठ होतं म्हणून मी ते जाड मीठ यात टाकलेलं आहे. आणि हे सर्व मीठ आणि लिंबाच्या फोडी आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. तर ते अशासाठी आपल्याला एकजीव करायचं आहे की आपल्याला हे लिंबाच्या फोडी आणि मीठ टाकून दोन ते तीन दिवस हे झाकून ठेवायचं आहे आणि नंतर याला पाणी सुटतं मग. तर बघूया आपण आता आपल्या लिंबाच्या फोडी कशा झाल्या ते. तर बघा, आता ह्या अशा आपल्या लिंबाच्या फोडी इथे झालेल्या आहे आणि आपल्याला मधून मधून दिवसातनं दोन ते तीन वेळा हे लिंबाच्या फोडी आणि ह्या मीठ आपल्याला हलवावं लागतं. तर बघा, त्याची क्वांटिटी पण कमी झालेली आहे आणि त्या मिठाचं पाणीसुद्धा यात गोळा झालेला आहे. तर आता एका पातेल्यामध्ये आपल्याला ह्या फोडी पूर्ण काढून घ्यायच्या आहे. तर वरच्या वरती आपण फोडी काढायच्या आणि खाली आपल्या लिंबातील ज्या बी असतात तर त्या बी ह्या काही प्रमाणामध्ये खाली त्या राहून जातात. तर अशा वरच्या वरती आपल्याला ह्या फोडी या पातेल्यामध्ये काढून घ्यायच्या आहे. तर बघा, आता ह्या फोडी काढल्यानंतर या खाली आपल्या लिंबाच्या बी इथे शिल्लक राहिलेले आहे. तर बघा, आता गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे आणि त्यात आपल्याला दोन ग्लास पाणी टाकायचं आहे.
तर बघा आता आपल्याला ह्या लिंबाच्या फोडी कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहे आणि त्या पाण्यामध्ये एक स्टँड ठेवायची आहे आणि त्या पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला त्यावरती हे पातेलं ठेवायचं आहे. तर बघा पात आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे आणि त्याच्यावरती मी हे आपलं लिंब टाकलेलं पातेलं ठेवलं आहे आणि आता आपल्याला याचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या याच्या घ्यायच्या आहे आणि नंतर एक पंधरा मिनिट आपल्याला हे मंद गॅसवरती असं शिजू द्यायचं आहे. आपल्या ह्या फोडी हातामध्ये घेतल्यानंतर त्या नरम वाटायला पाहिजे, इथपर्यंत शिजवायचं. तर बघा आता आपला हा कुकर एकदम गार झालेला आहे आणि आपण बघूया आपल्या ह्या लिंबाच्या फोडी कशा झाल्या ते. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर ही माझी व्हिडिओ थोडी जरी आवडली असली तर तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कॉमेंट्समध्ये मला सांगा तुम्हाला ही व्हिडिओ माझी कशी वाटली ते. तर बघा आता इथे मी तुम्हाला दाखवते ते लिंबाच्या फोडीचे साल बघा कसं नरम झालेलं आहे आणि ते सहज हाताने असं तुटतं आहे. म्हणजे आपल्या ह्या लिंबाच्या फोडी ज्या आहे तर त्या छान अशा शिजलेल्या आहे. तर आता ह्या ज्या शिजलेल्या फोडी आहे तर त्या आता आपल्याला एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहे. तर बघा आता खाली जे पाणी आहे ते सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे, कारण ह्या लिंबाचा अर्क त्यामध्ये उतरलेला आहे, म्हणून आपल्याला ह्या पूर्ण फोडी इथे टाकून घ्यायच्या आहे. हे लिंबाचं पाणी फेकायचं नाही, हे पूर्ण पाणी आपल्याला इथे घ्यायचं आहे. आणि आता यात आपल्याला टाकायचं आहे गूळ. तर बघा आता आपल्या ह्या लिंबाच्या फोडी खूप गरम आहे, तर आपल्याला गरम असतानाच यात आता गूळ घालायचा आहे. तर बघा आता हे अर्धा किलो लिंब होते माझे, तर मी यात दीड पाव गूळ घातलेला आहे आणि थोडं चवीपुरतं यात तिखट टाकलेलं आहे. तर जास्त तिखट टाकू नका, कारण तिखट लिंबाचं लोणचं अजिबात खाल्लं जात नाही, गोड लिंबाचं लोणचं छान लागतं. तर बघा आता हा गूळ मी यात पूर्ण टाकून घेतलेला आहे. तर दीड पावशेर मी हा गूळ यात घेतलेला आहे. आणि हे जसं जसं आपलं लिंबाचं लोणच्याला जास्त दिवस होतील तसं तसं हे लिंबाचं लोणचं आपलं मुरतं आणि हे छान असं गोड आंबट असं हे लोणचं लागतं. तर तुम्ही नक्की हे लोणचं घरी बनवा आणि तुमचं लोणचं कसं झालं हे मला सांगायला मात्र विसरू नका. आणि आता आपल्याला यात टाकायचं आहे मीठ. तर बघा हे माझं रोजचं स्वयंपाकात वापरायचं मीठ आहे आणि हे जे दुसरं मीठ आहे तर हे मीठ मी उपवासाला वगैरे असं वापरते. तर आपल्याला इथे उपवासाचं जे मीठ असतं ते टाकायचं आहे, म्हणजे कोणाचा उपवास जर असला घरामध्ये तर उपवासाच्या दिवशी हे लोणचं आपल्याला खाता येईल, म्हणून मी हे दोन प्रकारचे मीठ नेहमी घरामध्ये वापरते आणि सैंधव मिठाचा वापर करते, म्हणून हे माझं सैंधव मीठ आहे इथे. तर आता आपल्याला हा गूळ पूर्ण आता याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे.
आणि आता हे गूळ आपला पूर्ण एकजीव झाल्यानंतर आपल्याला हे रात्रभर असं झाकून ठेवायचं आहे. तर चला बघूया आपण आपलं लोणचं कसं झालं ते आता. तर बघा आता हे लोणचं घट्ट पण झालेलं आहे आणि लिंबाचा जो गर असतो तो गर पण या गुळामध्ये असा एकजीव झालेला आहे आणि खूप छान लोणचं असं दिसतंय. तर बघा फ्रेंड्स, आहे ना विदाऊट तेल वापरून आपण लिंबाचं लोणचं कसं टाकू शकतो ते. तर बघा आता मी तुम्हाला दाखवते की आपल्या ह्या लिंब किती असे रसाळ तयार झालेले आहे. तर बघा यातून किती छान असा रस हा खाली गळतो आहे आणि हे लिंबाचं लोणचं मुरल्यानंतर खूपच छान लागतं. तर बघा आता किती छान असा हा रस आपला इथे गळतो आहे. तर बघा आता माझ्याकडे हे काचेची एक बरणी होती, तर माझं आधी पण लिंबाचं लोणचं या बरणीतच होतं. तर हे मी उन्हामध्ये वाळवून पूर्ण कोरडी करून घेतलेली आहे आणि त्यातच मी हे लिंबाचं लोणचं आता भरते आहे. तुमच्याकडे काचेची बरणी जर असेल तर त्यातच हे लिंबाचं लोणचं ठेवा, प्लास्टिकच्या बरणीमध्ये ठेवू नका. लोणच्यासाठी नेहमी काचेची बरणीचाच उपयोग करायचा. तर बघा आता हे पूर्ण लिंबाचं लोणचं मी यात टाकून घेते आहे. तर बघा किती सुंदर कलर पण आलेला आहे आणि काही यात मी मसाला वगैरे काहीच घातलेला नाही आहे. अतिशय साध्या पद्धतीने हे लिंबाचं लोणचं मी कसं बनवते नेहमी, तर याची व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर बघा आता हे लिंबाचं लोणचं आपल्या इथे भरून झालेलं आहे आणि झाकण लावून आपल्याला हे लोणचं चार ते पाच दिवस कडक उन्हामध्ये ठेवायचं आहे. त्याने काय होतं, आपल्या लोणच्याला बुरशी पण येत नाही आणि खूप छान लोणचं राहतं. तर चला मग भेटूया अशा आपण पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.